कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
आमचे नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य यापुढे सहन केलं जाणार नाही, असा इशारा माजी आमदार बाळ माने यांनी दिला. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात वक्तव्य करणारे माजी मंत्री रामदास कदम यांच्या विरोधात रत्नागिरी येथे भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून जाहीर निषेध करीत भाईंच्या नावाने शिमगा केला. महायुतीमध्ये असूनही आमच्या नेत्यांची नाहक कोण बदनामी करणार असेल तर आम्ही ते कदापिही सहन करणार नाही, असा रोखठोक इशारा रत्नागिरी भाजप दक्षिणचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी दिला आणि युती तुटली तर त्याला रामदास कदम जबाबदार असतील असं म्हटलं आहे.
त्यामुळे तुम्हाला बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि चव्हाण साहेब हे संयमी आहेत, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा संयमी आहेत. चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या संयमाची वाट बघू नका. जर चव्हाण साहेबांच्या बद्दल तुम्ही असं बोलाल तर आज हे फक्त प्राथमिक आहे, हे फक्त छोटंसं आंदोलन आहे. युती तुटायला कारणीभूत तुम्ही व्हाल. आम्हाला युती तोडायची नाही. देवेंद्रजींना आम्हाला जो काय आदेश आहे तो आम्ही आदेश पाळू, पण अशा पद्धतीने आमच्या नेत्यांचे जर अपमान करत राहिलात तर भारतीय जनता पार्टी बरोबर नसेल तर तुमच्या योगेश दादाला निवडून येताना अडचणी निर्माण होतील.
भारतीय जनता पार्टीचा.
जसं बाळासाहेब माने बोलले, या योगेश दादाचं तुम्ही स्वतःहून वडील म्हणून नुकसान करताय, ते नुकसान टाळायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा आदर करायला शिका. तुम्हाला सांगण्या एवढे आम्ही लहान कार्यकर्ते आहोत वयानं, परंतु ज्यावेळी घरातला माणूस सैरभैर वागतो त्यावेळी त्या घरातल्या लहान माणसाची जबाबदारी येते की त्याला व्यवस्थित सांग म्हणून सांगायची. ते आम्ही काम करतोय, भविष्यात तोंडातून असे शब्द काढणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्यासाठी एक गाणं मात्र इथं आणलंय, ते फक्त तुमच्याबरोबर म्हणतो.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात माजी मंत्री रामदास कदम यांनी बेताल वक्तव्य केल्याने रत्नागिरीसह चिपळूण, दापोली, गुहागर आदी ठिकाणी भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी रामदास कदम यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करून जाहीर धिक्कार केलाय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.